शेतकरी सहकारी संघाचा आर्थिक अडचणीमुळे बसलेला बैल उठवण्याची जबाबदारी संचालक मंडळावर आहे. पण प्रत्येक गोष्टीतून काही मिळवता येतं का ही काही जणांची सवय सुटत नाहीये. सदतीस लाख रुपयांच्या ऑइलची अवघ्या एकोणीस लाख रुपयात विक्री करण्याची प्रकरणं तसंच मुंबईतील चार फ्लॅटचा भाडे करार आणि ब्रोकरला दिलेल्या कमिशनवरून संचालक मंडळात वादाची ठिणगी पडली आहे. शेतकरी संघातील गैरकारभाराबद्दल वारणेच्या सावकारांनी कान उघाडणी केल्यानंतर एका कारभारी संचालकानं राजीनामा अस्त्र अवलंबलंय. एकेकाळी आशिया खंडात नावलौकिक मिळवलेल्या Kolhapur चा शेतकरी सहकारी संघ आर्थिक अडचणीत आहे. शेतकरी संघाला पुनर्वैभव मिळवून देऊ असं सांगून जिल्ह्यातील मातब्बर नेते संयुक्त पॅनल करून निवडणुकीला सामोरे गेले. नेत्यांच्या पॅनलला सभासदांनी मोठ्या फरकानं निवडून दिलं. आता आर्थिक शिस्त येईल आणि शेतकरी संघाला ऊर्जित अवस्था मिळेल अशी सभासदांची भावना आहे. पण संघाचा कारभार अजूनही वादग्रस्त आहे. मुंबईतील अंधेरी इथं शेतकरी संघाचे चार फ्लॅट आहेत. हे फ्लॅट भाडे करारानं देण्यासाठी एका इंग्रजी वृत्तपत्राला जाहिरात दिली गेली, पण भाडे करार करताना ब्रोकरला मध्ये घेऊन त्याला कमिशन देण्यात आलं. शेतकरी सहकारी संघाच्या ठिकठिकाणच्या पेट्रोल पंपांवर सदतीस लाख रुपयांचं ऑइल शिल्लक होतं. संघातील कारभाऱ्यांनी त्या सदतीस लाखाच्या ऑइलची केवळ एकोणीस लाख रुपयात विक्री केली. एकूणच मुंबईतील फ्लॅटचा भाडे करार आणि ऑइलच्या विक्रीतून शेतकरी संघाला मोठा आर्थिक फटका बसलाय. या दोन्ही मुद्द्यावरून काही नवीन संचालकांनी उघड नाराजी व्यक्त केली. त्यानंतर वारणेच्या सावकारांनी संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारी संचालक आणि त्या ज्येष्ठ कारभारी संचालकांची आपल्या अमरवाणीनं चांगलीच कान उघाडणी केली. नेत्यांचा रोष लक्षात घेऊन त्या ज्येष्ठ संचालकांनी राजीनामा सुपूर्द केल्याचं बोललं जात आहे.